नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला मग सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. आता नवरात्र सुरू झाली आहे. हे बघा, आता मस्त फ्रेश झाले मी आणि आता बाहेर पाऊस पडला ना, त्यामुळे आता सगळं पाणी पार्किंगचं साफ करून घेते. आणि आज पांढरा कलर म्हणजे पांढरा कलर हा ऐश्वर्याचा आणि शांतीचं प्रतीक असतं आणि म्हणून आज पहिल्या दिवशी पांढरा कलर आलेला आहे. आता हे पूर्ण पार्किंग आवरून घेते आणि छान अशी रांगोळी काढून घेते. हे बघा, आता छान पाण्यामध्ये फरशीच्या हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेते, कारण आपल्या जी घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असते ना ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह एनर्जी घरात राहते. त्यामुळे हे सगळं टाकून आता घर पुसून घेते. हे बघा, आता छान मी चौकटीला हळदीचं लेपन करते. हळदीमध्ये मस्त गंगाजल, गोमित्र आणि सगळं हे मिक्स केलेलं आहे आणि आता मस्त हळदीचं लेपन करून घेते आणि उंबरठ्याची पूजा पण करते, कारण आज अमावस्या आहे, घटस्थापना पण आहे. आज आपल्या घरी देवी येणार आहे, त्यामुळं देवीचा थाटामाटात स्वागत करायचं आहे. आणि मस्त असा उंबरठा छान असा सजून पण घेते. परत मला चौकटीला आणि वर म्हणजे दर दरवाजाला असे आंब्याचे तोरण पण लावायचे तर आणि आता मस्त पूजा पण करून घेते. हे बघा, छान अशी उंबरठ्याची मस्त पूजा करून घेतली. आमच्याकडं खूप वारं झालंय ना, त्यामुळं दिवा काही राहत नाही, शांत होतो लवकरच. आणि हवेने फुलं पण उडायला लागले तर, कारण वारं सुटलं या. आणि छान अशी उंबरठ्याची पूजा करून घेतली आणि सासूबाईचं चाललंय आता घटस्थापनेची तयारी करणं. आणि आता बघा किती सुंदर आणि प्रसन्न घरामध्ये वातावरण वाटतं या. हे बघा, आता मस्त सगळं क जे आपल्याला धान्य टाकायचं आहे ना घटामध्ये, ते सगळं आता मी एका टोपल्यामध्ये मिक्स करते त्या आजीला विचारून. आणि आता पूर्ण सगळं साहित्य जवळ घेऊन बसले आणि ते आता मिक्स करून सासूबाईचं चालले मंदिरामध्ये पूर्ण ते घटाचं पानं हे मांडणं, तोपर्यंत मी म्हणलं त्यांना आता हे धान्य आणि काळी माती हे सगळं मिक्स करून देते आणि त्यांना नंतर मांडायला लावते.
हे बघा आता छान असं त्या ह्याला बांधतात सीताफळ, लिंबू आणि अजून काही एक फळ असतं वाटतंय, ते सगळं बांधतात त्या ह्याला, काय म्हणतात त्याचं मला नाव येत नाही. आणि आता त्यावर मस्त म्हणजे आपल्याला ज्या रोजच्या आपल्या माळा असतात ना नऊ दिवसाच्या, त्या माळा अडकवता येतात. आणि हे मस्त असं काळ्या मातीमध्ये मी धान्य मिक्स करून दिले आणि आता त्या घटस्थापना करत आहेत, बघत आहात तुम्ही मस्त अशी. हे बघा आता छान ठेवलं आहे त्याच्या खाली आणि पूर्ण तयारी झाली आहे घटस्थापनेची. आणि आता सासूबाई मस्त असा घट मांडतात छान, त्याच्यावर थोडीशी माती. हे बघा मगाशी थोडंसं तोरण केलं आणि त्या आजीला सासूबाईला मस्त मला असा चहा बनवला, आम्ही चहा पिला. आणि आता हे पसारा आता थोडासा इग्नोर करा. आणि आता मस्त मी दरवाजाला आंब्याचं पानाचं तोरण करत आहे आणि आता हे तोरण बांधून घेते दरवाजाला. हे बघा छान असं आता दरवाजाला तोरण पण बांधले आणि मस्त आता चौकटीची हे पूजा पण झाली आहे. आता काय घरातलं आहे ते आवरून घेते. हे बघा छान असा घटस्थापना झालेली आहे, मस्त अशी रांगोळी काढली आणि बघा अशी मस्त पूजा पण झाली. सगळे देव असे मस्त नागिनीच्या पानावर ठेवलेले आहेत आणि छान पूजा पण झाली, घटस्थापना पण झाली आणि छान सगळं आवरून घेतलंय. हे बघा मस्त अशी साबुदाण्याची खिचडी बनवली. आता फराळ करू, मला आणि सासूबाईला उपवास आहे. सासूबाई नऊ दिवसाचा करतात आणि मी उठता बसता करते. छान चहा पण.
हे बघा, मी थोडं बाहेर चालले कारण माझ्या मैत्रिणी एक घरी देवी मांडते ना, तर तिची देवी घेण्यासाठी आम्ही पाच जणी जातो मार्केटला, त्यामुळंच. हे बघा, मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे तिने घरी देवी मांडण्यासाठी आणि सगळ्या बायका मिळून इथं देवी मांडतात. छान असं डेकोरेशन केलं, मस्त लाइटिंग पण लावले आणि मस्त वाटायले. मार्केटला सिद्धेश्वर मंदिर म्हणून आहे महादेवाचं, तिथं पण आलोय आम्ही आता दर्शनासाठी.
हा मला एक दुसरी बघा ते वरच त्या साईडला, ते ते त्या साईडला, ते भिंतीच्या पण ते वीट करीते खाली बघा.
कुठे दिसला तुम्हाला? हो, ते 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 दिसलं, मला बी दिसलं ते. हो हो, लय चांगला मोठा झाला या. छान आहे, जाळी टाकली, बरं झालं, लेकरं लहान येतात ना मंदिरात ते.
खूप वर आलं ना पाणी.
हम्म
त्यांच्या आजीने.
हम्म सिद्धेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय, शंभो शिवशंकरा, हर हर महादेव, हर हर महादेव.
नंदीचे भिजले फूल, महादेवाला पाणी घालते गड पंढरपूर.
हम्म.
नंदी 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 नंदीचे भिजले कान, महादेवाला पाणी घालते काशीचं केलं आज्ञान.
हम्म.
नंदी नंदी मागून येते लात मारू नको, पुढून येते देऊ नको, देवा म्हणे यमपुरी जाऊ नको. नंदी नंदी बस पाण्यामध्ये जाय कैलासाला, सांग सदा शिवाला, मुठीमध्ये बेलपरी देते शिवाला.
हम्म.
तुमचं नाव.
छान वाटायली ती. त्या दुकानात इकडून उभा. तर हे बघा, देवी घेऊन झालंय आणि आता घरी चाललोय. जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.